कोकर म्हणजे को फॉर कोल्हापूर, क फॉर कणकवली आणि र फॉर आपली रत्नागिरी.
हा हा ए आ हा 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 क्या बोलते पब्लिक.
साजरा माझ्या वयाचा दिसतोय बाबा.
आणि काय ना
पैसा वसूल.
एका रांड्याच्या शपास किती हो रांड्याचं जेवण चांगलंच बनवलं ना.
एक नंबर एक नंबर.
कोमू माहेरला जाते हो नाकवा अहिच्या गोवाला कोकण नाही.
तर मित्रांनो आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो तुम्हा सर्वांना जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो मी आता आहे बरोबर माझ्या पाठीमागे आहे कल्याणी पंप आहे आणि कल्याणी पंप कोल्हापूरमध्ये येतो. आणि मी आलेलो बरोबर मला तीन दिवस झालेत कोल्हापूरला. मी घर सामान घेऊन आलेलो, झाले मला अजून काय बुकिंग नाही भेटली. तर मित्रांनो आज आपली होणार आहे पार्टी आणि आज आपल्यासोबत आहेत चार ड्रायव्हर आहेत आणि ते सुद्धा आपले फॅमिली मेंबर आहेत. माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे कारण मी इथे आल्या आल्या मला आपल्या ट्रान्सपोर्टला राज ट्रान्सपोर्टला मला फॅमिली मेंबर भेटले. आणि चला मग आज मजा करूया कोल्हापूरमध्ये आपली पार्टी, ते पण कुठल्या पद्धतीत होणार चिकन ते सगळं आपण विचारूया. कारण आज मी नाही बनवणार स्पेशली चिकन, आज बनवणार आहे आपला मालवणी पोरगा आहे, एकदम मस्त की झणझणीत बनवणार आहे. विचारूया त्याला आपण कुठल्या पद्धतीत बनवावा, तू काय करतोयस काय नाही सगळं विचारूया. मित्रांनो व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करा, शेअरसुद्धा करा. आणि चला मग आपण या ब्लॉगला सुरुवात करूया, त्यांना जाऊन भेटूया, ते कुठल्या कुठल्या गावातल्या आहेत त्यांना सगळ्यांना विचारूया. भावानो आपण आता आलो आहे बरोबर आपल्या गाडीजवळ आणि ही गाडी आहे. भावा तुझी गाडी नाही, तुझं नाव काय?
होय होय. अमोल कणकवली कोकण.
अमोल. कुठल्या गावचा? कणकवली, कोकण. यावा कोकण आपलं जसा.
आपलं
भाऊ तुझं नाव?
सुरेश लोणीकाम कणकवली कोंडा.
कुठलं? कणकवली. अरे भावा तू पण कोकणातला यार.
होय होय
आणि भाऊ तुझं नाव?
उमेश, मुंबई, पवई,
उमेश. पवई. तुझं गाव?
कोल्हापूर.
कोल्हापूर. वा एक नंबर यार. आणि अजून एक आहे रमाकांत, तो सुद्धा अजून मला वाटतं काहीतरी काम करतोय. बघा ही आपली जेवणाची तयारी चालू आहे. बघा रमाकांत दापोली, हा दापोलीचा.
रमाकांत दापोली रत्नागिरी.
आणि आपल्या जेवणाची बघा सगळी व्यवस्थित व्यवस्था चालू झालेली आहे. आणि आज जेवण बनवणार आहे अमोल.
पुढे ठेवा, पुढे ठेवला. हा यस.
जेवण तू बनवणारस ना?
होय होय.
नक्की?
अमोल जेवण
आणि बघूया आज कसा होतो. भावानो तिखट झाला पाहिजे
तिखट एकदम झणझणीत.
झणझणीत झणझणीत एकदम मस्त पैकी.
झणझणी एकदम मस्त आहे की मक्खन मार्के. काय बोललो? हे बघा, हे बघा आपली सगळी तयारी चालू चालू झालेली आहे. चिकन कुठं आहे?
हे काय
काय बोलतोस? चिकन धुतला पण?
एक नंबर.
आणि हा किती किलो चिकन आहे?
एक किलो.
एक किलो. एक किलो पाच जण पुरेल?
पुरेल, आरामात पुरेल, शंभर टक्के.
शंभर टक्के. भावा लक्षात ठेवू, कोण उपाशी नाही राहायला पाहिजे.
एक नंबर, शंभर टक्के. कोण उपास राहणार ना, पोट भरून जेवणार.
नक्की. हे बघा आणि आपल्या ह्या पंपामध्ये, हा कल्याणी पंप, ह्या पंपामध्ये छोटासा पोरगा शुभम म्हणून त्याचा हॉटेल आहे, तिथून आम्ही चपाती घेणार आहे. आणि राईस वगैरे सगळं आम्ही व्यवस्था केलेली आहे. बघा सगळं कटिंग वगैरे सगळं झालेलं आहे.
आणि ह्या आपल्या शेगडी आपल्या गाडीतला आणि आपला पाण्याचा बॉटल हो ना बाय मॅरिनेट करायला घेतलाय भावा अमोल ना?
हो.
होय होय अमोल आहे बघा. काय टाकतोस पहिला?
मसाला, चिकन मसाला.
चिकन मसाला. आपण मसाले वगैरे बघा सगळे टोटली घेतलेले ते बघा मसाले. त्याच्यामध्ये तेल घेतलं आहे आणि कांदा तर आपण एक वन के जी घेतलेला आहे. तिखट मसाला. खरं सांगतो, ड्रायव्हिंग लाईनमध्ये ज्याचं लग्न झालं आणि तो बाहेर पाच पाच दिवस राहतो, भावा काय उदाहरण देऊ शकतोस तू?
बस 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 बस.
काय देणार उदाहरण आता?
काय घरी म्हणजे काय परिस्थिती, घरी काय फोन येतात तुमचे? हा
घरी पण काय येताय कधी?
<laughs>
आज आज झाले किती दिवस येताय की नाही? घरी आहे मोठी तीन मुलं घरी आहेत, तीन मुलं घरी आहेत.
हा
एक मुलगी तेरावीला, एक दोन नंबर मुलगा नववी मध्ये आहे, एक सातवी मध्ये मुलगा आहे.
हा असे म्हणजे घरच्यांचे फोन येतात.
हा, घरच्याचे फोन येतात त्यांचे, आता कॉलेज आहे, कॉलेजवाली आहेत मुलं ती.
अरे देवा देवा, म्हणजे हे प्रत्येक ड्रायव्हरचे
काय करणार सांगा? हा
हो,
असे प्रॉब्लेम आहेत.
ड्रायव्हर हे असे हाल, हे आता गाडीमध्ये बनवून खायचं लागतं असे.
एक मसाला आता टाकतो, नंतर एक मसाला मग नंतर त्याला
होय, खरी गोष्ट आहे ही
चार
बी टाकतो.
आपण.
काय काय हो, चालेल ना?
चार पाच पाच दिवस राहायचं इथं आणि असं गाडीमध्ये बनवून खायचं.
होय होय खरी गोष्ट. पण ह्याच्यामध्ये थोडीशी आपली एक आपली एक एकजूट राहते. आपण बाहेर रस्त्याला राहतो, त्याच्यामुळे आपण कुठे काय झाला तर आपण एकत्र येऊ शकतो.
हा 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 एकामेकांना कॉल करू शकतो की बाबा जरा ये, असा असा प्रॉब्लेम झालाय.
हा खरी गोष्ट खरी. हे बघा ह्याच्यामध्ये अमोलने घेतलेला आहे मस्त एक गरम मसाला आणि हे बघा याच्यामध्ये आला लसणाची पेस्ट वगैरे सगळी टाकलेली आहे. टोटली मसाला, फक्त तिखट मसाला टाकायचा. स्पेशली हा कुठला चिकन होणार आहे?
कोकर.
कोकर. कोकरचा अर्थ भाऊ?
कोल्हापूर, कणकवली, रत्नागिरी.
हो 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 एक नंबर भाऊ, एक नंबर. कारण आपल्याला तिन्ही पद्धतीचा आपल्याला आज अमोल खायला भेटणार, लक्षात ठेव. तर त्याच्यामुळे बघा यात अमोलच्या आणि त्या मित्राचं लग्न आलेला. भाऊ तुझं लग्न आलंय रमा?
रमाकांत, मला लग्न आलंय, मला एक मुलगा आहे आणि बायको शिव्या घालते, घरात येत नाही, पाच पाच दिवस बाहेर राहत आहे. काय करणार?
हो, काय करतो माहित आहे?
कारण आज तू किती दिवस बाहेर आहेस?
मला आता पाच दिवस झाले.
पाच दिवस.
हा.
बाबा बाजे बाई म्हणजे. आणि भाऊ तुला उमेश,
लग्न झालं नाही, सिंगल आहे.
मग तू तर बाई एक नंबर आहेस बाबा. शकर सांगतो तू सुखी आहेस, समाधानी आहेस तू.
सुखी एक नंबर, एक नंबर सुखी समाधान. कोणाचं लफडं नाही, काही नाही, टेन्शन आरामात.
काय खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे. चला आपण पहिला तर गॅस पेटवला घेऊया, कारण यांनी मॅरिनेट वगैरे सगळं केलेलं आहे. पेटवलं बघूया.
आणि हे पण पडा
हा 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 चिकन झणझणीत. भावाने अजून परत एकदा तो मसाला टाकतोय. ते गॅस वगैरे पेटून झालेला आहे, ऑइल टाकलेलं आहे रमाकांतने.
कांदा जरा उकळ जातोय भरून.
मसाला टाकतोय हा गरम मसाला. हा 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 हो कांदा टाकतोय.
हा चाला चाला पेटव.
एक नंबर, एक नंबर.
ढवळा जरा.
हो काय काय आज खायला भेटणार.
हा मस्त लाल झालेला आहे. बघा आपला सगळा मसाला वगैरे रेडी झालेला आहे. चिकन टाकतोय अमोल. हा आताच भावानं खरं सांगतो तोंडाला पाणी सुटला.
जरासं ह्याच्यातलं पाणी.
ते मस्त ढाकण ठेवणार, मस्त वाफ आल्यावरती हा पाणी त्याच्या आतमध्ये टाकणार. तर चला बघूया आपण पाच ते दहा मिनिटात जरा गॅस फास्ट करूया आणि बघूया किती मिनिटात होतो चिकन. बघा रमाकांतनी तांदूळ घेतले आहेत धुवायला. एका टोपा जास्त घे कारण पाच जण आहेत जेवायला, त्या हिशोबाने घे रमाकांत सोडून. बघा रमाकांतने पाणी घेतलंय, रमाकांतनी तांदूळ सगळे धुवून घेतलेत.
हो, खाली ह्याच्यात टाका.
हे बघा आपला झालेला आहे चिकन असापर्यंत, पण अजून मला वाटतं शिजलेला नाही, तो शिजून दे. आणि उमेश आपली तयारी करतोय कांदा कापायची. कांद्यावरती मीठ टाकायचा, कसं टाकशील? हा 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 भाऊ एक नंबर बाबा, काय बोलतो भाऊ. बघा एक नंबर मीठ पडलेलं आहे. भावा हे माहित कोणची स्टाईल आहे ही?
माहित नाही बाबा, व्हिडिओ व्हिडिओ बघितलेला एकदा.
नाही माहिती नाही, मला माहित नाही, व्हिडिओ बघितलेला एकदा पण भावा तू एक नंबर कॉपी केलीस. हा चला बघा आपला लिंबूवर सगळा कापून झालेला आहे. भावा कधी होणार हा?
टॉप कुक
झालेला असं पण बघूया एकदा चेक करूया.
चला आता हे पाणी टाकूया आपण.
पाणी एकदा टाकून. आ हा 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 भाऊ झालाय.
काय करूया, टाकूया पाणी.
थोड थोडंसं पाणी टाकायला लागेल कारण आपण पाच जण आहेत.
नको नको नको.
नाही नाही पाणी टाक.
बघा सगळी आपली तयारी फायनली झालेली आहे. फक्त आता राईस फक्त ठेवायचा आहे. चिकन पण आपलं झालेलं आहे. भावानू जेवणाची तयारी सगळे झाली आहे. काय म्हणता भाऊनू?
काय म्हणणार आणि
भावाला आपला कोकणामधला एक फक्त गाणं झाला पाहिजे, एक गाणं फक्त, एक गाणं कोकणातला.
काय गाणं गाणं का गाणं का काय तरी
गोमू माहेरला जाते हो नाकवा, अहिच्या गोवाला कोकण नाही, कोकण
कोकण दाखवा.
म म
नाही, कोकर दाखवा.
कोकण म्हणजे सांगतो तुम्हाला. बघा हे तीन टाईपचा चिकन आहे हा. याचा प्रश्नाचं उत्तर बघा हा देणार भाऊ रमाकांत भाऊ. कुठला कुठला पद्धत आहे?
को, कोकर म्हणजे को फॉर कोल्हापूर, क फॉर कणकवली
हा हा
कणकवली
आणि र फॉर आपली रत्नागिरी.
ए एक नंबर. भाऊ खरं सांगतो ह्याच शब्दावरती आपल्याला ह्या चिकनची एवढी टेस्ट येणार आहे ना. अमोल भावा thank you भावा.
जा कोथंबीर
आपण एकदा बघून चेक करूया चिकन झालंय की नाही. उमेश एकदा बघतोय.
कलेजी घेऊ नका, कलेजी नरमच लागते असं.
कलेजी नको घेऊ भाऊ, कलेजी माझ्या आवडीची आहे लक्षात ठेव.
हा तो पीस घ्या.
मग भले ती कुठली पण कलेजी असून दे. <laughs> बघा बघा उमेश चेक करतोय. कसा आहे
एक नंबर, एक नंबर कोकणगार, एक नंबर भारी, एक नंबर.
काय म्हणतो? शिजला एकदम भारी. चला भावानू जरा वरती वरना कोथिंबीर टाक मस्त की जरा.
टाकू कोथिंबीर.
काही बघा ही स्टाईल बघा, काय बोलताय भाऊ.
हा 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 क्या बोल रहा है, क्या बोल रहा है. बघा
कमी करा, गॅस कमी करा.
हो ना, झणझणीत चिकन. हे बघा फायनली आपण हा राईससाठी टोप ठेवलेला आहे. आपण बनवतो जिरा राईस. तेल थोडासा हे बघा जरा गरम होणे मस्त की बघा झालेलं आहे गरम. हा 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 हा
माझा सासरा माझ्या वयाचा दिसतोय बाबा.
मस्त आहे की.
आणि हा सगळ्यात लहान आहे, तीन नंबर, पण अति हुशार आहे.
हा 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 किलो राईस पुरणार नाही, त्याच्यामुळे हिशोबाने आपण पाणी टाकतोय बघा.
पाणी बघा, टाका सर सर
तर बघूया हा राईस झालाय का, कारण ह्याला पंधरा ते वीस मिनिटाची झाली आहेत. एकदा चेक करूया. अमोल चेक करतोय. हा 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 जिरा राईस स्पेशली हा राईस झालेला आहे बघा.
झालाय झालाय
हा हा झाला झाला परफेक्ट एकदम अमोल एकदम परफेक्ट झालाय. उमेश भाई काय बोलतो?
आयुष्यात पहिल्यांदा ड्रायव्हर मित्रमंडळावर जेवायला लागलो आम्ही.
हा म्हणजे जेवण
जेवण करून जेवण करून
जेवण करून
करून, म्हणजे ह्याचा अर्थ म्हणजे तू कधी आधी म्हणजे जेवला नव्हता ड्रायव्हरवर, फर्स्ट टाइम.
कधी जेवलो नाही, पण पहिल्यांदा जेवायला लागलो, फर्स्ट टाइम.
आणि आपली मैफिल तुला कशी वाटली,
एक नंबर वाटली बाबा,
हे झाकण ह्याच्यावर ठेवा.
काय बोलतो?
एक नंबर.
आणि तुम्हाला सांगतो,
ह्याच्यावर ह्याच्यावर ठेवा, ह्याच्यावर.
आणि हे आम्ही जी सगळी पार्टी केलेली आहे ते टोटली आम्ही सगळं कॉन्ट्रीब्युशन करणार आहे. जेवढा काय खर्च आला ते कमी कमी मला वाटते सहाशे ते सातशे रुपये आपला खर्च झालेला आहे. ते पाच जणात आमचा कॉन्ट्रीब्युशन निघणार, कारण बाहेर आपण जर हॉटेलमध्ये जेवलो असतो तर आपले एकशे ऐंशी रुपये चिकनची थाली आहे फक्त एकशे ऐंशी, आणि व्हेज आहे शंभर ते एकशे वीस रुपये. तर विचार केला की काहीतरी वेगळा करायचा म्हणून ठरवला की आपण मस्त की जरा जेवण बनवूया, कारण माझ्याकडे सगळं साहित्य होता, गॅस प्लस टोपं, बाकीचे चमचे वगैरे सगळं माझ्याकडे साहित्य होता, म्हणून फक्त.
हा विजय भाऊ, हे तुमच्यामुळे साध्य झालं आम्हाला बनवायला.
अरे यार धन्यवाद धन्यवाद, thank you.
हा, हे तुमच्यामुळे साध्य झालं जेवण बनवण्यासाठी.
<laughs> नाही ॲक्च्युली माझ्याकडे होता म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं की आपण आपण जेवण बनवूया का, तर हे बोलले बाबा एक नंबर जेवण बनवायचं म्हणजे प्रश्नच नाही, कारण बाहेर जेवण खरं सांगतो खूप त्रास होतो शरीराला.
हा हा
तर विचार केला की आपण बनवूया जेवण का बाबा.
होय बरोबर. आणि ते बाहेरचं जेवण खाणं सोडायचं आणि हे आपण आपल्या हाताने चांगलं व्यवस्थित अगदी म- एका ह्याच्यानं बनवणार.
हां खरं खरं नॅचरल
नॅचरल जेवण, नॅचरल.
हा, नॅचरल जेवण, नॅचरल जेवण चांगलं बनवणार.
नॅचरल नॅचरल
काय
खरी गोष्ट खरी गोष्ट. तर चला मग जेवण फायनली रेडी झालेलं आहे. फक्त पाच मिनिटात फक्त आपला राईस होईल. मस्तपैकी जरा चपात्या आल्या हॉटेलमधनं आपल्या की मस्त जेवायला बसूया मैफिलमध्ये. बघूया कसा चिकन झाला आहे.
पण मालवण
कोकर पद्धतीचा आपला चिकन फायनली झालेला आहे. चला मग पाच मिनिटात आपण जेवायला बसूया. पाहुणे बघा आपला सगळं जेवण वगैरे झालेलं आहे. आता हे आणले चपात्या आणि हे काय हे चपात्या आणि ताटं.
चपात्या चपात्याच आहेत, चपात्या आहेत आणि थाळ्या आहेत.
ताटं पण हॉटेलमधनं आणलीस तू.
थाळ्या आणले ते बरं केलं.
चला, जेवायला बसूया. टोटली आपलं सगळं जेवण रेडी झालेलं आहे.
अरे नको गाडी पुढे. अरे बाबा नको, तुला तुला ना डोकं नाहीये.
असा वा- कधी खातोय. चला तर मग भावानू आपल्या जेवणाची तयारी झालेली आहे. बघा हे सगळं आपलं रेडी झालेलं आहे. चपात्या आणलेल्या तुम्हाला दाखवलेल्या.
हा चिकन, हे दोन टोप राईस आहे आणि आपण हॉटेलमधनं हे ताटं मागवलेली.
पाच पाच पाच
भावानो सगळं जेवण संपला पाहिजे, लक्षात ठेवा, अजिबात राहायला नाही पाहिजे.
आता डोक्यावर फासलं जाईल.
<laughs> भावा पोट भरून जेवायचा, लक्षात ठेव.
होय होय.
हा चला मग,
आणि मी सगळ्या का वाढतोय, नंतर मी पोटभर जेवतोय.
नक्की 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 सगळ्यांना वाढ तू व्यवस्थित, मग आपण जेवायला बसू.
सगळे काय वाढतंय.
पाच ताटत लक्षात ठेव.
पाच पाच
चला मग जेवायला बसायचं. रमाकांत चल आता मी जाऊया, चल बरोबर चल.
डान डान कोकर खायच्या मला कोकर.
चला मग आपण सुद्धा वरती जाऊया जेवायला, कारण पोट भरून आपल्याला जेवायचं आहे. आणि मस्तपैकी आज बुधवारची पार्टी कोकर खाऊन आपण एन्जॉय करायचं आहे. चला
सोड आता चिकन.
हे बघा, हे आपल्या भावानी सगळ्यांना जेवण वाढलंय. सूर्याभाई ना, सुरेश, हे बघा सगळ्यांना जेवण वाढलंय.
सुरेश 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 सुरेश.
भावानो एक नंबर, जरा टेस्ट करा आणि प्लीज आपल्या ब्लॉगला सांगा की कसा जेवण झालं ते.
मी काय म्हणतो, सर्वांनी आता जेवणाला व्यवस्थित सुरुवात करा. मीठ वगैरे जेवण चांगलंच झालेलं आहे.
सूर्याभाई जेवण पहिला खाऊन बघ, नंतर बोल.
हा जेवण एक नंबर झालं, बेस्ट.
हा खायच्या आधी आधी बोलू नका, लक्षात ठेव.
मी खाल्लेलं आहे मगाशी, खाल्लंय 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 मगाशी खाल्लंय मी.
नक्की? हा ठीक आहे.
होय खाल्लंय, एक नंबर झालेला.
भावा तू स्वतः बनवतो मला माहिती आहे, पण जरा तू टेस्ट कर, तू टेस्ट कर.
हा तिकडे विचारा, मी केली टेस्ट.
एकदम बेस्ट कोकर, एकदम
काय बोलतो
एक
मस्त कोकर, कोकर एकदम मस्त.
काय बोलतो भावा, पोट भरून आपल्याला जेवायचं लक्षात ठेवा. बघा मला सुद्धा वाढलं आहे, कारण मी एकच चपाती घेतली आहे, कारण मला चपाती जास्त आवडत नाही, मी राईस खाणार आहे.
जरा चपाती एक्स्ट्रा खा आणि तू ह्यांना ह्यांना विचार
बघा
माझ्यासारखा.
एक एक आणि हा दुसरा टोप, हे दोन टोप राईसचे बनवले आहेत. आणि आपल्याला माहिती आहे कोकणी माणसाला फक्त राईस जास्त आवडतो, काय भावानं, बरोबर ना?
होय होय होय.
राईसवरती भावानं फुल ताव मारायचा आहे. दोन्ही हा जिरा राईस बनवला भावाने आपल्याला.
राईस खाणार, जिरा राईस हा.
तर चला मग आपण जरा टेस्ट करूया.
हा जिरा राईस असं
पैसा वसूल.
पैसा वसूल.
अप्रतिम म्हणजे अप्रतिम, एक नंबर बनवला भाऊ.
जी हॉटेलला येत ना ती इथे आले.
खरं सांगतो,
बरोबर चांगलं आहे.
आत्तापर्यंत कुठल्याही हॉटेलाची चव नाही अमोल, अप्रतिम. खरं सांगतो लय भारी बनवलं, लय भारी. शाबास शाबास शाबास.
शाबास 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 की शाबास शाबास की.
काय काय
एका रांड्याच्या शबास किती हो का, रांड्याचं जेवण चांगलंच बनवलं ना. हा
नाही भाऊ, खरं सांगतो एक नंबर जेवण बनवलं, खरं सांगतो.
हा होय होय.
राग नाही ना भावा?
छ्या, त्या रांड्याच्या राग येणार नाही.
अजिबात नाही ना?
आम्ही निसके आहो, आम्ही निसके आहो.
निस्क्याव.
निसके.
तर चला मित्रांनो आपण फटाफट जेवूया. आपण आपलं पोट भरून जेवायचं आहे बघा, सगळं आपल्याला संपवायचं आहे. तर त्याच्यामुळे वन के जी चिकन आपण पूर्ण अख्खी कोंबडी घेतली आणि पाच जण आम्ही संपवणार आहे पूर्ण.
होय अक्कल कोंबडी.
चला मग जेवूया. आणि जिरा राईस घालणार.
होय होय. आज आज त्यांचा आज वाढदिवस आहे त्यांना. आज त्यांना आज त्यांना मी जिरा राईस टाकलाय.
वाढ दे भावा, टाक ना भाऊ. खरं सांगतो, जेवढा तुला एक सांगतो भाऊ, जेवढा तू मुक्या प्राण्यांना
होय होय, जिरा राईस टाक. प्रेम करणार तेवढं पुण्य मला कुठे ते लागणार आहे मिळणार
लक्षात ठेव, तुला नाही तुझी जी आली पिढी आहे ना, हा
येणाऱ्या पिढीला म्हणा किंवा आपले पाच जण आहेत त्याच्यात
आज फळफळीत झाला, मस्त झाला.
नाही खरं सांगतो, आज खरं सांगतो, आज तुम्हाला भेटून मला सगळ्यांना बरा वाटला.
आज देवा शपथ.
आपली सगळी टोटली आपली फॅमिली मेंबर आहेत, युट्यूब फॅमिली मेंबर आहेत. भावानो खरं सांगतो धन्यवाद आपल्या फॅमिलीला जोडल्याबद्दल. कशी वाटली आज आजची पार्टी?
एक नंबर.
एक नंबर, एक नंबर.
हा नाथ खुळा ना, नाथ खुळा.
नाथ पुळा, नाथ पुळा आणि गणपती पुळा.
आपल्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा.
<laughs> कोकरी कोकरी स्पेशल कोकरी.
हा कोकणी स्पेशल नाथ पुळा गणपती पुळा.
हा <laughs> भाऊ कोकरीचा अर्थ काय?
हा
कणकवली, कोल्हापूर, रत्नागिरी.
कणकवली कोल्हापूर.
एक नंबर. <laughs> हे बघा मी डबल भात घेतलाय.
कुणाच्या? हा
या भावाचं जेवण तुझं झाला नाही तरी पण तू सगळं संपवायचा भाऊ. हा कुठे टाकायचा नाही लक्षात ठेव, कारण अन्नदान हे सगळं सगळ्यात श्रेष्ठ दान आहे, लक्षात ठेव.
हा, नाही तर तुझ्या कपाळात मी दात फोडीन, लक्षात ठेव.
हा सगळा तुला जेवायचा आहे, समजला? हे बघा एक टोप संपलेला आपला भाताचा, हा दुसरा टोप चालू आहे
सुरेश दादाने संपवला म्हणून.
आणि सगळं संपवलंय या आपल्या भावाने, सुरेशदादाने.
सुरेश दादाने
या सुरेश भावाने आपला एवढा प्रेम आहे ना कुत्र्यासाठी. हे बघा स्वतःचा पोट थोडासा उपाशी ठेवला पण या कुत्र्यांसाठी बिचारांसाठी जेवण दिलंय बघा.
काय शिल्लक राहणार नाही, शिल्लक राहणार नाही. काय राहायला
कारण महत्वाचं म्हणजे जो माणूस ह्या जगात उपाशी राहतो ना त्यालाच कळते
भुकेची किंमत.
भुकेची किंमत. खरं सांगतो. आलेलं आपलं जेवण आता. तर चला
रोज आम्ही एम एस सी भेटतो. काय
हा उठला भाऊसुद्धा आपला उठला जेवून, आणि आता माझं सुद्धा जेवण झालेलं आहे. आता हा जो भात उरलेला होता आणि हा जो कालवण आहे बघा, आम्ही पाच जणांमध्ये हा वन के जी चिकन संपवलेला आहे. आणि हा जो भाव आपला जो राईस वगैरे सगळा घेतला आहे तो मिक्स करून आपले बघा खाली कुत्रे आहेत, वाट बघताय बिचारे, त्यांना टाकणार आहे.
कुत्रा.
तर चला आपण सगळे मस्त की जरा आवरावर करूया. पोट भरून सगळं जेवण झालेलं आहे, अप्रतिम जेवण झालेलं आहे. भावा धन्यवाद भावा जेवण केल्याबद्दल.
ओके,
कारण
देव करो तुला तिसरी बायको भेटू दे.
नको दोन बस, मम्मी मरीन.
नको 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 नको, मग मरेल तो पटकन.
ह्यो शाप आहे, ह्यो मला चांगले आशीर्वाद, हे शाप आहे ह्यो.
चला मित्रांनो साफसफाई करूया, कारण या आपल्या भावाची गाडी जरा भांडी वगैरे जरा बघून घेऊया.
हो, आपलं भाव रान
तर भावानो, आपला फायनली चिकनची पार्टी ही कोल्हापूरमधली खूप भारी झाली. एक नंबरचे म्हणजे एक नंबर जेवण झालेला. पाच जण होतो, चौघ जण कोकणातले आणि उमेश होता तो म्हणजे आपल्या कोल्हापूरमधला. म्हणजे खूप मजा आली, पोट भरून जेवलो. दोन टोपं एक किलो राईस पाच जण संपवला. मी पहिल्यांदा कोल्हापूरच्या जिल्ह्यामध्ये येऊन चिकनची पार्टी केली पहिल्यांदा, कारण आपण बनवलेली बँगलोरमध्ये आपण चिकनची पार्टी केली फर्स्ट टाइम. एवढी भारी मजा आली ना, खरंच सांगतो. आपण आपल्या भावाला विचारूया कशी मजा आली ती. हा
माझ्या एक नंबर मजा आली. एक नंबर चिकन अगदी व्यवस्थित बनवलं, जेवण व्यवस्थित झालं आणि सर्व आनंदाने उठले जेवून. आणि आमचे कुत्रे मंडळी पण चांगली जेवलेली आहे आता.
नाही खरं
तो भारी जेवण झालं ना, असं हॉटेलमध्ये सुद्धा जेवण तयार होत नाही असं जेवण मस्त त्या अमोलने बनवलं.
अमोलने एक नंबर जेवण बनवलं आणि कुठल्याही हॉटेलमध्ये अशा पद्धतीत जेवण मला असं वाटते होऊ शकत नाही, तसा त्या अमोलने बनवलं जेवण एक नंबर, लाजवाब भाऊ.
हा, अमोल
तीन दिवस मी इथे थांबलेलो आणि आता उद्याचा आहे माझा चौथा दिवस. रविवारी आलेलो, रविवार, सोमवार, मंगळवार, उद्या म्हणजे चौथा दिवस आजचा, उद्याचा पाचवा दिवस. अजून काय माहीत किती दिवस जातील, उद्या चौदा काय माहीत नाही गाडी भरेल की नाही.
ना भरेल शंभर टक्के गाडी भरणार सगळ्यांच्या.
तर बघूया, स्वामींचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे शंभर टक्के. तर मित्रांनो चला मग, कसा वाटतो तुम्हाला हा आपला छोटासा ब्लॉग चिकन पार्टीचा कोल्हापूर जिल्ह्यामधला? मित्रांनो व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करा, शेअर सुद्धा करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पहिला फॉलो करा. तर चला लवकर भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.